जर पुढच्या पंचवार्षिकात जर नागरिकांनी भाजपला नाही निवडून दिलं तर पुढच्या पंचवार्षिकांना सुद्धा हेच अवस्था राहणार आहे. कारण ह्याच्या आधी बदलली नाही तर ह्याच्यानंतरही बदलणार नाही. की मला तासगावमध्ये बदल करायचा आहे आणि मी ते करून दाखवणार. ज्या पंचवार्षिकाला भाजपची सत्ता होती, निधी देखील आलेला होता, पण तो निधीचा वापर झालेला नाही.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. विद्याताई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
विद्याताई तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
मी संकेत पाटील, आपण पाहताय वज्रधारी न्यूज. सध्या तासगावचं राजकारण रंगतदार वळणावर आलेलं आहे. दोन युत्या तीन आघाड्या असं इथलं राजकारण आहे आणि याच संदर्भात आपण आज प्रत्येक उमेदवारांशी बोलतोय. सध्या आपल्याबरोबर भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार विद्या चव्हाण धाबुगडे आहेत, ज्यांचं शिक्षण MBA झालेलं आहे. सर्वात जास्त शिक्षण जर कुठल्या उमेदवाराचं झालं असेल नगराध्यक्षाच्या तर यांचं झालेलं आहे. यांना हे घरोघरी फिरतायत. तुम्हाला काय जाणवत आहे घरोघरी फिरताना? प्रामुख्यानं महिलांच्या समस्या काय जाणवत आहेत तुम्हाला?
महिलांच्या समस्या ज्यावेळी आम्ही बघतोय तर इथे गटारी नाही आहेत आणि साप फिरतात आजूबाजूला. आज मी पूर्ण सकाळीपासून 3 प्रभाग माझे झालेले आहेत आणि आज मी कम्प्लिटली 12 प्रभाग फिरते आणि आता आपण सिद्धेश्वर कॉलनीमध्ये आहे. आपण स्वतः आपल्या नजरेने बघू शकता की इथे किती घाण आहे आणि ते म्हणतात की डांबावर पण आमच्या साप फिरतात, आमच्या घरी पण साप येतात. इतकी हायजीन नाही आहे, स्वच्छता नाही आहे, तर 100% हेल्थ इश्यूज आहेत, ज्याच्यामुळे प्रत्येकाच्या घरात काही ना काही आजार हे उद्भवलेत. मग आपण तासगावच्या नागरिकांना मला एवढंच सांगायचं आहे की जर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी खरोखरच बदलायच्या असतील, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये सुधारणा करायची असेल, ह्या स्वच्छतेचं असेल किंवा समृद्ध करायचं असेल तर फक्त आणि फक्त भाजप आहे.
भाजपकडे सत्ता आहे, भाजपकडे निधी आहे, भाजपकडे मी आहे आणि जर मी आले तर 100% ह्या सगळ्या गोष्टीमध्ये स्वच्छता येईल, हेल्थ इश्यूज राहणार नाही आहेत. आणि अजून एक गोष्ट मी अशी सांगू इच्छितो की जर पुढच्या पंचवार्षिकात जर नागरिकांनी भाजपला नाही निवडून दिलं तर पुढच्या पंचवार्षिकांना सुद्धा हेच अवस्था राहणार आहे, कारण ह्याच्या आधी बदलली नाही तर ह्याच्यानंतरही बदलणार नाही.
गेले 8 दिवस झाले फिरताय, घसा बसलेला दिसतोय. मेंटल प्रिपरेशनसाठी काय करताय दररोज?
मेंटल प्रिपरेशनसाठी मी फक्त आणि फक्त मोटिवेशन घेते. मोटिवेशन एकच घेते की मला तासगावमध्ये बदल करायचा आहे, करायचा आहे आणि मी ते करून दाखवणार, because मी इतक्या तळागाळापर्यंत पोचलेली आहे. ह्याच्या आधी पण माझे बऱ्यापैकी संबंध आहेत. मी सिद्धेश्वर कॉलनीमध्ये यायला मला थोडासा वेळ झाला, पण माझ्या उमेदवारांनी मला असं सांगितलं की विद्या मॅडम तुम्ही इथे आलंच पाहिजे, कारण का की खरोखर तुम्हाला इथं बोलवत आहेत लोक. जर मी चुकीची असेल तर तुम्ही या दोघींना कधीही विचारा, आणखीन पाठीमागे लोक आहेत त्यांनाही विचारा. रिझन एकच आहे की त्यांना माझ्यावर विश्वास आहे, त्यांनी मला डीपली येऊन बघितलेलं आहे, त्यांनी माझ्या स्कूलमध्ये येऊन माझ्याशी संपर्क केलेला आहे बऱ्याच वेळेला. तर मला एवढंच म्हणायचं आहे की हे सगळ्याच गोष्टी मला मोटिवेशन देतात की मला हे करायचंच आहे, म्हणूनच आपण आज इथं आलेलो आहे.
महिला काय समस्या सांगतायत? आता प्रत्येक घर टू घर फिरताय तुम्ही, काय वाटतंय महिलांच्या काय समस्या आहेत अजून?
महिलांच्या समस्या कशा आहेत की त्या हॉस्पिटलपर्यंत पोहोचू शकत नाहीत. मी ही गोष्ट बघितलेली आहे.
कशामुळं?
हे तुम्ही रस्ते बघा. परवा मी एक इथल्या साईडला
पण मागच्या पंचवार्षिकला सुद्धा भाजपची सत्ता होती इथं,
मागच्या पंचवार्षिकाला भाजपची सत्ता होती, निधी देखील आलेला होता, पण तो निधीचा वापर झालेला नाही.
गेला कुठं निधी मग?
ते तुम्ही त्या नेत्यांना विचारू शकता, त्यावेळी आम्ही नव्हतो. इथून पुढे आम्ही आहे, आम्हाला तुम्ही प्रश्न विचारा की विद्या इथला खडा का पडलेला नाही, तर त्याचंही रिझन माझ्याकडे असणार आहे आणि कधी पडेल त्याचंही मी तुम्हाला टायमिंग देऊ शकते. त्यावेळेस प्रॉम्प्ट आणि कम्प्लिटली सॅटिस्फॅक्टरी रिझल्ट मी देणार म्हणजे देणार.
लाडक्या बहिणीचा काय इम्पॅक्ट जाणवतोय का? महिला काय म्हणतायत लाडक्या बहिणीबद्दल?
हे बघा, लाडक्या बहिणीबद्दल आम्ही जास्त काही बोलत नाही, because लाडक्या बहिणी ही हक्क आहे त्यांचा, भाजपने केलेला उपकार नाहीये, तो त्यांचा हक्क आहे, देवाभाऊनी दिलेला हक्क आहे तो. तर आम्ही त्याच्यावरती बिलकुल मार्केटिंग करत नाहीये किंवा तो मुद्दा आम्ही काढत नाही. पण त्यांच्याकडूनच येतं की लाडक्या बहिणीने आम्हाला सक्षम बनवले, लाडक्या बहिणीने आम्हाला इंडिपेंडंट बनवले, त्याच्यामुळे आम्ही लाडक्या बहिणीशिवाय कुठेही जाणार नाही.
बेरोजगारीची समस्या जाणवते का?
100% जाणवते.
काय काय असेल तुमचा प्रोजेक्ट पुढच्या पंचवार्षिकला बेरोजगारीसाठी?
पंचवार्षिकालाच नाही बोलत आहे मी, स्वतः MBA HR आहे, 10 वर्षाचा रिक्रुटमेंट एक्सपिरियन्स ठेवते मी आणि आज माझ्याकडे 7000 अपॉर्च्युनिटी आहेत. टाटा, बॉश हे असल्या कंपनीची अपॉर्च्युनिटी आहेत जिथे 10वीपासून 10वी 12वी कुठलाही ग्रॅज्युएट असू दे, तर आपण त्यांना नोकरीची संधी 100% देऊ शकतो. जॉब फेअर आपण अरेंज करणार आहे. एकदम आपला इलेक्शन नंतर आपण लगेच जॉब फेअर अरेंज करणार आहे, जेणेकरून कुठल्याही घरी आणि कुठल्याही मुलाची स्वप्न किंवा मुलीचे स्वप्न अपूर्ण राहणार नाही. तर 100% हे मी करणार, कारण माझा स्वतःचा एक्सपिरियन्सच त्याच्यामध्ये आहे.
इथली लढाई ही बहुरंगी झालेली आहे.
हो,
भाजपच्या विरोधात सगळ्या शक्ती एकवटलेल्या आहेत. तुमचे विरोधक स्ट्रॉंग आहेत, काय म्हणाल याबद्दल?
मी स्पष्ट बोलते की मला राजकारण नाही करायचंय, मला समाजकारण करायचंय. कोण स्ट्रॉंग आहे कोण वीक आहे that is the second part. आपण काय काम करणार आहे that will be the first part. मी पहिला प्रेफरन्स ह्यालाच देते की आपण काय काम करतो. मी बाकीच्या काही गोष्टी न कन्सिडर करता मी फक्त आणि फक्त प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचते, मी प्रॉब्लेम्स नोट डाऊन करते आणि त्याच्यावरच मी काम करणार आहे. स्ट्रॉंग आहेत तर सगळेच स्ट्रॉंग आहेत, वीक आहेत तर सगळेच वीक आहेत.
शेवटचा प्रश्न, लोकांनी तुम्हाला का निवडून दिलं पाहिजे?
लोकांनी मला का निवडून दिलं पाहिजे हे बेस्ट प्रश्न होता. तर मला एवढंच म्हणायचं आहे की आपल्याला खरोखरच तासगावमध्ये बदल बघायचा असेल, खरोखरच तासगावचा चेहरा मोहरा बदलायचा असेल, खरोखरच नोकरीची संधी पाहिजे असेल, खरोखरच बायकांना सक्षम बनवायचं असेल, खरोखरच प्रत्येक घरात हसत खेळत वातावरण पाहिजे असेल तर फक्त आणि फक्त मीच ते देऊ शकते.
तर या होत्या भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार विद्या चव्हाण दाभोगडे यांनी सांगितलेलं आहे की लोकांना रोजगार पाहिजे असेल, लोक हस्ती खेळती ठेवायचे असतील तर पुढच्या पंचवार्षिक सुद्धा भाजपची सत्ता येणं आवश्यक आहे. संकेत पाटील, वज्रधारी न्यूज, तासगाव.